तर सरकारने काढलेल्या GR वरून आता मराठा आंदोलक आणि अभ्यासकांनी सरकारवर टीका केली आहे. हा GR नसून केवळ माहिती पुस्तिका आहे, असं त्यांचं म्हणणं आहे. आपण बघूया कोणत्या नेत्यांनी, कोणत्या आंदोलकांनी, कोणत्या समर्थकांनी, अभ्यासकांनी नेमकं काय म्हटलंय.
मुख्यमंत्री काय म्हणाले, बारकाईने सगळ्या मराठा समाजाने बघितलं पाहिजे. मुख्यमंत्री म्हणाले, ह्या परिपत्रकानुसार, ज्याला मी कागद म्हणतो, यामध्ये कुठल्याही प्रकारे सरसकट मराठा समाजाचा OBC मध्ये समाविष्ट केलेला नाही. क्रमांक 1. क्रमांक 2, ज्यांच्याकडे पुरावे असतील त्यांना हे पुरावे लागू होऊन त्यांना आरक्षणाचा फायदा मिळेल. क्रमांक 2, या दोन बाबी मुख्यमंत्र्यांनी स्पष्ट केल्या. त्यामुळे आता आमच्या कोणाच्याही चर्चेला अर्थ राहिलेला नाही. मुख्यमंत्र्यांनी पुढे येऊन सांगितलंय, उपमुख्यमंत्र्यांनी पुढे येऊन सांगितलेलं आहे. मग आता आम्ही चर्चा कशावर करतोय?
GR मधून पात्र शब्द ज्याच्यावर आक्षेप होता तो त्यांनी हटवलाय असंही दाखवलं चाललंय. पण केवळ पात्र शब्दानं ह्यात फार काही साध्य होणार आहे असं नाही. पुढं ज्या काही शासन निर्णयामध्ये ज्या अटी आहेत त्या अटी ह्या कुणबी किंवा OBC ह्या लोकांच्यासाठी ज्या पूर्वीच्या जुन्या कायद्यातल्या आहेत त्याच कायम आहेत. आणि अजून एक लक्षात ठेवा, ज्यांची कुणबी नोंद सापडलेली आहे, ज्या गावात कुणबी नोंद सापडलेली आहे अशाच लोकांना, ज्यांची वंशावळ जुळते अशाच लोकांना कुणबी दाखले देता येणार आहेत, ही स्पष्टता मराठवाड्यातल्या.